भावना गवळी, नवनीत राणा, प्रतिभा धानोरकर आणि रश्मी बर्वे या विदर्भातील लोकसभा निवडणूक रणांगणातील रणरागिणी. चौघींचा पक्ष वेगळा, कर्मभूमी वेगळी, पण संघर्ष हा समान दुवा. उमेदवारी मिळवण्याचा चौघींचाही संघर्ष गाजला. गवळींना पक्षाने तर बर्वेंना जात प्रमाणपत्राने उमेदवारीपासून दूर ठेवले. राणा व धानोरकर यांनी उमेदवारीची पक्षीय लढाई जिंकली, मात्र चार चाैघींचा संघर्ष अजून संपलेला नाही. संपूर्ण राज्यात काँग्रेसला विजय देणाऱ्या चंद्रपूर या एकमेव मतदारसंघाचे खासदार दिवंगत बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांचा उमेदवारीसाठी विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात संघर्ष उभा ठाकला. अखेर धानोरकर यांनी बाजी मारली. तत्पूर्वी आरोप प्रत्यारोपांची पातळी कौटुंबिक स्तरावर पोहोचल्याने काँग्रेसमधील दोन गटात दरी रुंदावली. हा दुरावा कमी करतानाच भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांचे आव्हान त्यांच्यासमोर आहे. रश्मी बर्वे यांनी 2019 मध्ये पहिल्यांदा जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आणि थेट अध्यक्ष झाल्या. नागपूर जिल्ह्याबाहेर त्यांचे नावही कधी चर्चेत नव्हते, पण रामटेक मतदारसंघात काँग्रेसने उमेदवारी दिली आणि छाननीच्याच दिवशी जात प्रमाणपत्राच्या मुद्द्यावर त्यांची उमेदवारी बाद झाली. त्यामुळे बर्वे राज्यभर चर्चेत आल्या. पक्षांतर्गत विरोध आणि ऐनवेळी आलेला जात प्रमाणपत्राचा मुद्दा यामुळे बर्वे यांच्या अडचणीत भर पडली आणि त्यांची उमेदवारी रद्द झाली. आता रामटेकमध्ये त्यांचे पती श्यामकुमार बर्वे हे काँग्रेसचे उमेदवार असून त्यांच्या त्या स्टार प्रचारक आहेत. नवनीत राणा या अमरावतीच्या खासदार असल्या तरी मुळात सिने अभिनेत्री असल्याने त्यांची चर्चा देशभरात असते. गेल्या 5 वर्षात त्यांच्या भूमिका स्थानिक स्तरावर वादाच्या ठरल्याने त्यांना पक्षाची उमेदवारी देऊ नये म्हणून अमरावतीतील भाजप, शिंदे सेना आणि बच्चू कडू यांचा विरोध होता. मात्र हा विरोध भाजपने डावलला. राणांनी उमेदवारीची पहिली लढाई जिंकली, पाठोपाठ जात प्रमाणपत्राची दुसरी लढाईही जिंकली. पण आता प्रहारचा उमेदवार शिंदे सेनेसह अडसूळ पितापुत्रांची नाराजी, भाजप निष्ठावंतांमधील असंतोष यांचा सामना करत एकसंघ काँग्रेसला सामोरे जाण्याचे आव्हान त्यांच्यासमोर आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.